नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आजपासून राज्याच्या बऱ्याच भागामध्ये वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि जोरदार मान्सून पूर्व पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. तर मित्रांनो, या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे आज दिवसभरामध्ये बघितलं असता आज दिवसभरामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होत आहे. तर या ठिकाणी सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि जोरदार मान्सून पूर्व पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. रामघाट, चांदगड, आंबोलीकडे मध्यम स्वरूपात पाऊस जास्त ठिकाणी राहील. तसेच या ठिकाणी कुडाळ, महापन, मालवण, वायगणी, पोईप, कासल, दिग्रला, पदगाव, कडगाव सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. कणकवली आणि कुणकेश्वरकडे बघितलं असता कणकवली, कुणकेश्वर, पोंडा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आपल्याला या ठिकाणी आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतोय. आजपासून राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होत आहे. गगनबावडा, राधानगरी, बिद्री, गारगोटी हा जो काही कोल्हापूरचा परिसर आहे या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकते. खारेपाटण, विजयदुर्ग, राजापूर, रायपतन तसेच वडापेठ, पुरंगड, लांजा या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि जोरदार मान्सून पूर्व पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो, रत्नागिरीमध्ये बघितलं असता रत्नागिरी जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. वादळी वारे, विजांचा गडगडाट देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. देवरुख, बेलकर, साखरपा या सर्व काही परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. संगमेश्वर, माखजन तसंच कोयना पाटण हा जो काही परिसर आहे सर्वत्र मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तसेच हेदवी, गुहागर, दाधोल, मार्गताम्हाणे, चिपळूण, लोटे सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. विजांचा गडगडाट आणि वादळी वारे बघायला मिळू शकतात या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. दाधोल, दागाव, खेड, चाकदेव, वसटपोट, सौराट सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. वादळी वारे, विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये. दापोली, पाचपंढरी, केलसी, मानंगड तसेच पोलादपूर, घोगरे, महाबळेश्वर सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. महाड, वरंध, गोरेगावकडे हलक्या मध्यम सरी जास्त बघायला मिळू शकतं. श्रीवर्धन, दिवेघर, मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जितेलावासा हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी रायगड जिल्ह्याकडे काशीद्रोहा, नागोठाणा तसंच रेवदंडा, सुधागड, आंबेवानी सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, ढगाळ वातावरण जास्त राहील. अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन, शिरवली, खोपोलीकडे जोर कमीच आहे. मुंबईकडे बघितलं असता आज दिवसभरामध्ये मुंबईमध्ये बऱ्याच भागामध्ये दमट वातावरण राहील. ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतो. पावसाची शक्यता कमीच आहे मुंबईमध्ये आज दिवसभरामध्ये, मात्र तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो, शक्यता कमी स्वरूपात आहे. आणि तर या ठिकाणी नवी मुंबईकडे बघितलं असता नवी मुंबईकडे देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी, खिरचनवाडा या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता फार काही नाही. तर वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, गोतमल, सफाले आणि पालघर जिल्ह्याच्या जवळपास संपूर्ण भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या सरी काही भागामध्ये बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता कमी आहे. तर मित्रांनो, नाशिककडे बघितलं असता आज दिवसभरामध्ये नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. उंचावलीचा खेळ बघायला मिळू शकतो. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. तुरळक ठिकाणी होऊ शकतो, शक्यता नाकारता येत नाही. तर मित्रांनो, अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता अहिल्यादेवीनगरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे, मात्र उत्तर भागाकडे जोर कमी स्वरूपात बघायला मिळू शकतो. कोपरगाव, शिर्डी, जवळके, वावी, केलवड, पुलतांबा या ठिकाणी जोर कमी आहे. श्रीरामपूर, संगमनेरकडे देखील फार काही जोर नाही, अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या सरी तुरळक भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतोय. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी हा जो काही परिसर आहे, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काळा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोर कमीच आहे. तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतात. चाकण, पुणे, सासवड तसंच लोणंद, फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, सातारामध्ये बघितलं असता सातारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. अंशतः ढगाळ वातावरण राहील. आज दिवसभरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय. सातारा, मेदा, वसरपोट, सौराट, अरशी, शिंगवडे, देवरा, कोरेगाव, रहिमतपूर, अणदा, पुसद, सावेली हा जो सर्व काही परिसर आहे, खंडाळा, लोणंद, नांदल, फलटण, बारामती तसंच आद्राकी या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते सातारा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये. तर या ठिकाणी देखील पाऊस राहील. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव, पंढरपूर, माहुळी, चलगाव तसेच सोलापूर, अक्कलकोट हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील 3 दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. जत संककडे हलक्या मध्यम सरी राहतील. तर सांगलीमध्ये बघितलं असता सांगली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज हलक्या मध्यम सरी, तासगाव, पलूस तसंच या ठिकाणी विटा, रामपूर, पलूस हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि कुरुंदवाड, कुडाच्या मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूरकडे बघितलं असता कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये जोर वाढत आहे. कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र या ठिकाणी आज दिवसभरामध्ये वादळी वारे विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच आसपासचा सर्व काही परिसर आहे या ठिकाणी कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरुळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, कापसी, गारगोटी हा जो सर्व परिसर आहे, राधानगरी, गगनबावडा सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट. तर या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील कोल्हापूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय.
तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरकडे बघितलं असता गंगापूर, वैजापूर आणि धरण क्षेत्राकडे हलक्या सरी तुरळक भागामध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच राहील. पावसाची शक्यता कमी आहे, मात्र ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते आज दुपारनंतर. जालना जिल्ह्याकडे पावसाची शक्यता कमी आहे, हलक्या मध्यम सरी तुरळक ठिकाणी होऊ शकत आहे. बीड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर गेवराई, बीड, खोकरमोहा, वडवणी, तळेगाव, शिरसाळ तसेच या ठिकाणी धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. आणि धाराशिवकडे बघितलं असतं धाराशिवमध्ये तर कळंब, मासा, तारखेडभूम, येडशीपेठ, खामगाव, बिलिम, तुळजापूर हा जो सर्व काही परिसर आहे धाराशिवचा सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते धाराशिवमध्ये. आणि लातूरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर धाराशिवपेक्षाही जास्त राहील. लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता लातूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकत आहे. तसंच या ठिकाणी उत्तर भागाकडे अहमदपूर, बर्दापूर मध्यम स्वरूपात पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. परभणीमध्ये झरीबोरी, जंतूर, सेलू, पाथरी हलक्या मध्यम सरी, परळी, गंगाखेड, सोनपेठ सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकत आहे परभणीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे बघितलं असता नांदेड वाघाळा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ होतून राहील. पावसाची शक्यता कमी आहे. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे नांदेड वाघाळामध्ये. हिंगोलीकडे बघितलं असं हिंगोलीकडे जोर कमीच आहे, अंशतः ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे, जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे आज दिवसभरामध्ये. तर विदर्भामध्ये बघितलं असता नागपूर जिल्ह्याकडे, तर नागपूर जिल्ह्याकडे आज दिवसभरामध्ये पावसाची शक्यता फार काही नाही. नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये वातावरण कोरडे राहील. गोंदियाच्या काही भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. गडचिरोली जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमीच आहे. चंद्रपूरकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही, तुरळक ठिकाणी होऊ शकतो, शक्यता कमी स्वरूपात आहे. यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यांमध्ये देखील आज दिवसभरामध्ये पावसाची शक्यता कमी आहे, अंशतः ढगाळ वातावरण राहील, हलक्या सरी तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. अमरावतीमध्ये बघितलं असता अमरावतीकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे. तर अकोलामध्ये देखील आज पावसाची शक्यता फार काही नाही. मात्र वाशिमच्या दक्षिणेला हलक्या मध्यम सरी काही भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. रिठार, रिसोड, लोणार, मेहकर सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. पावसाचा जोर कमी स्वरूपातच बघायला मिळू शकतोय वाशिममध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. बुलढाणामध्ये पावसाची शक्यता कमीच आहे, अंशतः ढगाळ वातावरण राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून काही भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.